आज आपण पाहणार आहोत शिक्षक भरतीसाठीचे सराव प्रश्न. तीस प्रश्न त्यांच्या उत्तरासह दिलेले आहेत. पेपर एक व दोन, बालविकास आणि शिक्षणशास्त्र यासाठीचे. पहिला प्रश्न, याला खेळण्याचे युग म्हणतात. पूर्व बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था, बाल्यावस्था हे सर्व. आता खेळण्याचं युग म्हणजे पूर्व बाल्यावस्था असते. त्या काळात मुलं जास्त खेळण्यांशी खेळतात, त्यामुळं याला खेळण्यांचं युग असं म्हटलं जातं. म्हणून याचं उत्तर येईल पहिलं, पूर्व बाल्यावस्था. दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बालपणाचे वैशिष्ट्य नाही? इथं चार वैशिष्ट्य दिलेत: संघ गटात असण्याची स्थिती, अनुकरणाची स्थिती, प्रश्नांची स्थिती आणि खेळण्याची अवस्था. प्रश्न विचारणं, खेळणं आणि अनुकरण करणं या गोष्टी आपल्याला बालपणात दिसतात, पण संघ आणि गटात असण्याची स्थिती ही मात्र त्याचं वैशिष्ट्य नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर संघ गटात असण्याची स्थिती आहे. पुढचा प्रश्न आहे, बालपणाच्या शेवटी मुलांना भौतिक वस्तूंच्या कोणत्या आवश्यक घटकांमध्ये बदल समजू लागतात? पर्याय चार दिलेत. आता यापैकी वस्तुमान त्यांना कळतं, संख्याही ओळखता येतात बालपणाच्या शेवटी, आणि शेवटचं क्षेत्रफळ तेही त्यांना कळतं, त्याचा आकारही कळतो. म्हणून याचं उत्तर येतं लास्टचं, वस्तुमान आणि संख्या आणि क्षेत्रफळ. पुढचा प्रश्न आहे, विकासाचा खालीलपैकी योग्य अर्थ काय? आता चार अर्थ दिलेले आहेत. यापैकी जो योग्य अर्थ आहे तो आहे की परिपक्वता आली पाहिजे आणि अनुभवाच्या परिणामी होणाऱ्या बदलांची मालिका सुरू झाली पाहिजे. म्हणजेच या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं असेल तर ते चौथं उत्तर असेल, परिपक्वता आणि अनुभवाच्या परिणामी होणाऱ्या बदलांची मालिका. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने असे सुचवले आहे की मुलांची विचारसरणी प्रौढांपेक्षा गुणात्मकदृष्ट्या वेगळी आहे? Howard Gardner, Lawrence Kohlberg, Jean पियाजे, लेव वायगोत्स्की. आता यापैकी हे सुचवणारा जो मानसशास्त्रज्ञ आहे तो आहे जीन पियाजे. तीन नंबरचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, जीन पियाजेच्या मते मुलं अमूर्त ऑपरेशनल टप्प्यात आहेत म्हणजे? आता इथंही चार पर्याय दिलेले आहेत. यापैकी काल्पनिक, अनुमानात्मक तर्क आणि प्रास्ताविक विचार करण्यास सक्षम आहेत या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे ऑपरेशनल टप्प्यात आहेत, म्हणजे त्यांना या गोष्टी करता येतात. म्हणजेच याचं उत्तर येतं तिसरं, काल्पनिक, अनुमानात्मक तर्क आणि प्रास्ताविक विचार करण्यास सक्षम आहेत. सातवा प्रश्न, बालपणाच्या काळात विकास फक्त
परिणामात्मक बदल होतात.
अनियमित आणि असंबद्ध आहे, हळूहळू घडतो आणि मोजता येत नाही, बहुस्तरीय आणि मिश्रित आहे. आता याचं उत्तर जे आहे ते आपल्याला शोधायचं आहे. याचं उत्तर येतं हळूहळू घडतो आणि मोजता येत नाही.
लेव वायगोत्स्कीच्या मते, आता खाली चार मतं दिलेली आहेत, त्यापैकी याचं मत काय आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आता या प्रश्नाचं जे उत्तर येतं ते उत्तर येतं मुलांच्या संज्ञानात्मक विकासात भाषा महत्त्वाची भूमिका बजावते. पूर्वीच्या शिक्षण पद्धती व आत्ताची शिक्षण पद्धती यामध्ये पुष्कळ भेद आहे. याचे मुख्य कारण काय आहे? आता कारण सांगायचं भेदांचं. काळानुसार शिक्षणात बदल होत जातात, नवीन ज्ञानशाखा उदयास येतात, शिक्षणशास्त्राच्या विकासाबरोबर शिक्षणाची तत्त्वे बदलतात, समाज परिवर्तनाबरोबर शिक्षणही बदलत आहे. या चारपैकी उत्तर येतं शिक्षणशास्त्राच्या विकासाबरोबर शिक्षणाची तत्त्वेही बदलत आहेत. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्र म्हणजे वर्तनाचे शास्त्र होय, ही व्याख्या खालीलपैकी कोणी मांडली? चार नावं, कोहलर, जॉन डुई, थॉर्नडाईक आणि प्लेटो. आता यापैकी कोणी मांडलेली आहे मानसशास्त्र म्हणजे वर्तनाचे शास्त्र? तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, कोहलर. कोहलर याने ती मांडलेली आहे. पुढचा प्रश्न, कार्यवादाचा मुख्य प्रवर्तक हा मानला जातो. चारपैकी कोण मानला जातो कार्यवादाचा प्रवर्तक? John Dewey, Thorndike, Titchener, William Woods. या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, जॉन डुई.
पुढचा अकरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कशाचा उल्लेख बोधावस्था अनुभूतीला मूलभूत घटक असा करता येणार नाही? संवेदना, शारीरिक क्रिया, प्रतिमा, भाव यापैकी कुठला घटक आहे याचा उल्लेख आपण मूलभूत घटक म्हणून करू शकत नाही? तर शारीरिक क्रिया हा घटक अनुभूतीला मूलभूत घटक नाही. पुढचा प्रश्न, मानसशास्त्र हे बोधावस्थेचे शास्त्र आहे या विधानातील महत्त्वाची त्रुटी म्हणजे मानवी मनाचे सुबोध व बोध असे दोन कप्पे आहेत. बोधावस्थेचा संबंध मानवी मनाशी येतो. सुबोध मनापेक्षा अबोध मनाची व्याप्ती मोठी असते. आणि तिसरं हेच त्याचं उत्तर आहे, सुबोध मनापेक्षा अबोध मनाची व्याप्ती मोठी असते. पुढचा प्रश्न आहे, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र व मानसशास्त्र यातील महत्त्वाचे साम्य दर्शवणारी बाब म्हणजे अभ्यास पद्धती, अभ्यास विषय, इंद्रियगम्य विषय, तात्विक बैठक. आता कुठला घटक आहे जो यातील महत्त्वाचं साम्य दर्शवतो? तर याचं उत्तर आहे इंद्रियगम्य विषय. हे सगळे विषय इंद्रियाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, तत्त्वज्ञानाच्या विचारमंथनात मानसशास्त्रीय विचार प्रथम कोणी मांडला? चार पर्याय दिलेत, ॲरिस्टॉटल, प्लेटो, रुसो, फ्राईड. आता हा विचार तत्त्वज्ञान विचारमंथनात मानसशास्त्रीय विचार मांडणारा जो आहे तो कोण आहे ते सांगायचं आहे. याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, प्लेटो.
पुढचा प्रश्न आहे, रचनावादाला प्रत्युत्तर देण्याच्या प्रक्रियेतून टिंबटिंबचा जन्म झाला. हेतुवाद, साहचर्यवाद, मनोविश्लेषणवाद, कार्यवाद. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कार्यवाद. कार्यवादाचा उदय झाला. पुढचा प्रश्न, मानसशास्त्राच्या खाली दिलेल्या व्याख्यांपैकी कोणती व्याख्या अधिक शास्त्रीय स्वरूपाची आहे? मानसशास्त्र हे मनाचे शास्त्र, आत्म्याचे शास्त्र, बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र की वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र? यापैकी आपल्याला योग्य सांगायची पर्याय क्रमांक चार, वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र होय, ही अधिक योग्य व्याख्या आहे. पुढचा प्रश्न, मानसशास्त्राच्या अभ्यास विषय आत्मा नसून मन आहे ही कल्पना उदयास येण्याचे मुख्य कारण. ही कल्पना उदयास येण्याचं मुख्य कारण आपल्याला सांगायचं आहे. चार कारणं दिलेली आहेत, त्यापैकी योग्य आपल्याला निवडायचं आहे. याचं उत्तर आहे चार, मानवी वर्तनावर नियंत्रण करणारी शक्ती म्हणजे मन. एकोणीस, रचनावादानुसार टिंबटिंब हा मानसशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे. मनोविश्लेषण, मनोशारीरिक वर्तन, घटनांचा मूल घटकांचा शोध, बोधावस्था, अनुभूती व संवेदना. यापैकी योग्य पर्याय आपल्याला सांगायचा आहे. तर रचनावादानुसार कुठला आहे? बोधावस्था, अनुभूती व संवेदना. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे, खालीलपैकी टिंबटिंब हे आदर्शवादी शास्त्र मानले जाते. गणित, भौतिकशास्त्र, तत्त्वज्ञान, जीवशास्त्र. गणित, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र हे आदर्शावर आधारित नाहीत. मग आदर्शवादावर आधारित असणारं शास्त्र कुठलं? तर ते आहे तत्त्वज्ञान, जे आदर्श घालून देतं. पर्याय तीन. पुढचा प्रश्न आहे तो आहे, खालीलपैकी कोणाचा उल्लेख निसर्गवादाचा प्रवर्तक या शब्दात करता येईल? Rousseau, William James, Aristotle, Auguste Comte. यापैकी योग्य मानसशास्त्रज्ञाचं नाव आपल्याला सांगायचं आहे जो निसर्गवादाचा प्रवर्तक आहे. उत्तर येतं रुसो. एक. याचा प्रभाव आपल्या रवींद्रनाथ टागोरांवरही बऱ्याच प्रमाणात पडला होता. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हे शैक्षणिक समाजशास्त्राचे जनक मानले जातात. Herbert Spencer, George Penn, Lester Ward, Auguste Comte. यापैकी समाजशास्त्राचं जनक कुणाला मानलं जातं? तर पर्याय क्रमांक दोन, जॉर्ज पेन यांना समाजशास्त्राचं जनक मानलं जातं.
पुढचा पर्याय प्रश्न, अभ्यासक्रमाने ही बाब विचारात घेतली पाहिजे. विद्यार्थ्याची बौद्धिक कुवत, प्राप्त परिस्थिती, समाजाच्या गरजा, शिक्षणातील बदललेल्या संकल्पना. चारपैकी योग्य पर्याय आपल्याला निवडून सांगायचा आहे. याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, समाजाच्या गरजा. पुढचा प्रश्न आहे, शैक्षणिक मापनात टिंबटिंब या गोष्टीचा समावेश नसतो. व्यक्तीच्या गुणविशेषांचे मापन, त्याची तत्कालीन स्थान पात्रता, त्याची संपादनूक आणि निर्णयाची गुणात्मक चिकित्सा. याच्यातल्या कुठल्या गोष्टीचा समावेश नसतो ते सांगायचं आहे. पर्याय क्रमांक चार, त्याच्या निर्णयाची गुणात्मक चिकित्सा समाविष्ट नसते. माध्यमिक शिक्षण आयोग हे टिंबटिंबचे दुसरे नाव आहे. राधाकृष्णन आयोग, हंसाबेन मेहता समिती, ताराचंद समिती, मुदलियार आयोग. यापैकी कुठल्या आयोगाचं नाव माध्यमिक शिक्षण आयोग आहे? याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, मुदलियार आयोग. यालाच माध्यमिक शिक्षण आयोग म्हणतात. पुढचा प्रश्न, शिक्षक व पालक यांचे संबंध उत्तम असतील तर पाल्याच्या विकासाची दिव दिशा योग्य राहील, अध्यापनाचे ओझे कमी होईल शिक्षकांचे, शाळेचा समाज संपर्क उद्दिष्ट साध्य होईल आणि समाजापासून शाळेत भय राहणार नाही. या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, पाल्याच्या विकासाची दिशा योग्य राहील. पुढचा प्रश्न, सध्याची माध्यमिक शाळा संहिता टिंबटिंबामध्ये तयार झाली. साल सांगायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी चार साल दिलेत, एकोणीसशे त्रेसष्ट, सहासष्ट, बहात्तर आणि एकोणऐंशी. त्यापैकी कधी माध्यमिक शाळा संहिता तयार झाली ते साल निवडायचं आहे. याचं उत्तर येतं तीन, एकोणीसशे एकोणऐंशी. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, प्राचीन वैदिक काळी टिंबटिंब अध्ययन पद्धती प्रचलित होती. मौखिक, लेखन, प्रात्यक्षिक, आत्मिक. यापैकी कुठली प्राचीन वैदिक काळात होती? तर याचं उत्तर या चारपैकी आपल्याला सांगायचं आहे. योग्य लेखन नव्हतं, मग मौखिक, मौखिक तत्वावर शिकवण दिली जायची. प्रश्न पुढचा आहे, या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक एक शिक्षकी प्राथमिक शाळा किमान दोन शिक्षकी करावयाची योजना राबवली गेली. जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड, जनशाळा कार्यक्रम, शिक्षाकर्मी प्रकल्प. यापैकी कुठल्या प्रकल्पाने एक शिक्षकी शाळा दोन शिक्षकी करण्याचं ठरवलं? तर उत्तर आहे दोन, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड. पुढचा प्रश्न आहे शेवटचा, शिक्षण द्विध्रुवात्मक प्रक्रिया आहे हे मत कोणाचे? चारपैकी कुणाचं हे मत आहे ते सांगायचं आहे. George Penn, Kohler, Sir John Adams, Rabindranath Tagore. यापैकी कुणाचं मत आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी उत्तरात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, Sir John Adams. Thank you for watching my video.